मुर्शिद, जो सीबीगंज पोलीस ठाण्याच्या परसाखेडा येथील घरात भाड्याने राहत होता, त्याने पोलीस ठाण्यात लेखी तक्रार केली. त्याने सांगितले की 21 नोव्हेंबर रोजी दुपारी 12:15 वाजता त्याची पत्नी अनामाने त्यांच्या भाड्याच्या घराच्या छतावरून त्यांची मुलगी अमानूरला फेकून दिले आणि तिची हत्या केली. बातमी सविस्तर पाहूयात. त्या अगोदर V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ही धक्कादायक घटना उत्तर प्रदेशमधील बरेली येथे घडली. मुर्शिदला त्याच्या मुलीच्या मृत्यूबाबत संशय होता. त्याने जवळच असलेल्या CCTV कॅमेऱ्यांचा शोध घेतला. त्यात त्याला दिसले की पत्नीने मुलीला छतावरून फेकून दिले. हे फुटेज पोलिसांना दाखवले आणि मुर्शिदने पोलिसात जाऊन पूर्ण घटना सांगितली. मुर्शिदला संशय होता की त्याची पत्नी कोणाशी तरी संपर्क करत होती. 15 नोव्हेंबर रोजी त्याने त्याची पत्नी फोनवर कोणाशी तरी बोलताना पाहिलं आणि त्यानंतर दोघांमध्ये वाद झाला. मुलगी नेहमीच आपल्या वडिलांना घरात येणाऱ्यांविषयी सांगायची, त्यामुळे तिची उपस्थिती तिच्या आई आणि वडिलांच्या नात्यात अडथळा ठरली. या कारणामुळे मुलीला छतावरून फेकून दिले. पोलिसांनी पत्नीवर हत्येचा आणि पुरावे नष्ट करण्याचा गुन्हा दाखल केला आहे. आरोपी महिलेची चौकशी सुरू आहे. जिल्हाधिकाऱ्याची परवानगी घेतल्यानंतर मुलीचं शरीर बाहेर काढून शवविच्छेदन केले जाईल आणि मृत्यूचं कारण स्पष्ट होईल. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत असून नेटकरी यावरती संतप्त प्रतिक्रिया देत आहेत.